नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज मंगळवार आहे म्हणून सुट्टी आहे बघा, आलोय शेतात गवत न्यायला. तर रोज संध्याकाळी आणतोय, आज मंगळवार म्हणलं लवकर आणावं. सध्या पाऊस पण भरपूर चालू आहे. नंतर ना दिवस मावळताना जास्तच पाऊस होतोय, परत यायला येत नाही. रस्ता आधीच खराब आहे, गाडी येत नाही, म्हणून आता आज न्यावं म्हटलं. गाडीचं पण हे बेकार लय झालं रस्ता, गाडी न्यायसारखा रस्ता राहिला नाही. पाहू शकता ही गावात न्यायचं आपल्याला तोडून. आता ही गवात घेऊन जायचं आहे. आलोय मळ्यात. हे आता आपल्या इकडंच आंब्याचं झाड आहे बघा, ही कलमी आंब्याचं झाड आहे, पाहू शकताय. एक मिनिट, पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. पाहू शकताय कलमी झाड, कलम बांधलेलं आहे. पण याला मला वाटते सतत पाणी जात असल्यामुळे हे याला आंबं लागेना झाले. थोडंसं याला ताण पडायला पाहिजे. ताण पडला तरच याला मोहर येईल आणि आंबं लागतील. याला कंटिन्यू पाणी जात असल्यामुळे असं गवताचं, त्यामुळे बहुतेक हे झाडाला फळं लागेना झाले, मोहर येणं झालं आहे. आणि हे कलम बांधलेलं आहे बघा, पाहू शकताय निशाणा कलम बांधलेला दिसतोय का इथून? एक मिनिट, हे बघा, हे निशाणा कलम बांधलेलाच आहे. हे असं जे आहे हे कलम बांधलेलंच आहे. तर हे आहे आंब्याचं झाड आणि इकडे केळीचं झाड आहे बघा. केळीची बाग लावल्या, परवा रोटरून घेतले आणि थोडेफार खोटं पण गेलेत ह्यातली. हे बघू शकता, इथे बदलायचे आहेत आता, खराब झालेली. आता यात भरपूर चिखल झाला, जायला येत नाही. रोटरून घेतल्यामुळे रान भुसभुशीत झाले, पाहू शकताय. रान एकदम ओके झाली आणि भोंड वगैरे बांधून घेतलेत. आणि पाऊस असल्यामुळं काय आता पाणी द्यायची काय गरज नाही. आहेत चांगले आलेत खोटं केळीची, पाहू शकताय. वरती पण थोडंसं घास गवतच आहे तिकडं. नारळाची थोडी झाड लावली तर त्यातनं जायला ना, चिखल भरपूर झालाय. पण हळूहळू जाऊन बघून येऊया आपण. इकडे दोन तीन नारळाची झाडं लावलेत.
नारळाचं झाड पण आले बऱ्यापैकी, पाहू शकताय. हे नारळाचं झाड आहे. त्या लिंबाच्या झाडाच्या पलीकडे एक नारळाचं झाड आहे. आणि ह्यात पण थोडंसं इथं माल हे होतं कांदा वगैरे, त्यामुळे हे राहिलं होतं पाठीमागं. त्यात केळीची खोटं लावली नव्हती, जे राहिलेले त्यात आता आणि गावात लावली. इकडं पण वर गावातच करून टाकली सगळीकडं, कारण जनावरांना वल्ली वैरण भरपूर लागते. उन्हाळ्यात वगैरे लय आपदा होते. आता एक हिंडायला जाते जनावर, त्यामुळे काय अडचण नाही पावसाळ्याच्या दिवसात. पण उन्हाळ्यात मात्र या गवतांवरच जनावरांचं भागवावं लागते, कारण घरातली जी वैरण असते ती पुरत नाही, वल्ल लागतंच थोडंफार दुधाचे वगैरे जनावर असले तर. तसे आपले जनावर पण काय भरपूर नाहीत, दोन म्हशी आहेत, आता एक इले एक गाब आहे आणि बारके दोन रेडे आहेत. आणि ते गेले आत्ता एक गेलेल्या म्हशीला एक बारका रेडा झालाय. तर एवढेसे आहे आणि चार शेरड आहेत. एवढे जनावर आहेत, जास्त जनावर पण काही लई नाहीत. आणि हे आमच्या रानातील भलास मोठं असं चिंच झाड आहे बघा. आणि मला हे गावात अजून काढायचं आहे. तर गाडी लावली आहे आपली. आणि इकडं वातावरण बघू शकताय कसा हिरवंगार, सगळे झाडीच झाडी आहे ती. हे बनाळीचं बन आहे, बनशंकरीचं मंदिराचं. रानाला लागूनच झाड चालू होते सगळे, पाहू शकता इकडं. हे जे बेंड उभा केलेलं दिसते तिथं पण आपली एक पट्टी आहे. तिथं आपण उडीद केलतं आणि मध्ये एक एक काकरीला बाजरी, आपण बाजरी वगैरे करून घेतलेले, बाजरी उडीद दोन्ही पण करून घेतली आणि वैरण पण नेली आहे. हे माझ्या भावाचे बुचड उभा केलेल्या बाजरीची, त्यांनी नेले नाही, त्यांनी पूर्ण बाजरीच केली, त्यामुळे ते जास्त असल्यामुळे थोडंसं त्यांचं लेट होते बाजरी खोडायची, त्यामुळे ते मागं राहिले. पाहू शकताय बनातील वातावरण कसं आहे. इथून वाट होती पहिलं जायसाठी, गाड्या वगैरे जाणं तिकडच्या वैरण वगैरे काय आणायला येत होती. आता काही सगळे पावसामुळे इथनं वाहनं जात नाही ती. पाहू शकता इकडं एकदम बेकार परिस्थिती झाली. एकदम फील आहे का नाही कोकणाची, एकदम कोकण फील आहे बघा वातावरण, पाहू शकताय. जत तालुक्यात एक आमचं बनाळ येथील हे जे बनशंकरीचं मंदिर आणि बनशंकरीचं मंदिरातील हे परिसर जे आहे ते एकदम तुम्हाला कोकणाचीच फील देणार इथे 100%, काय त्यात मला वाद वाटत नाही. पाहू शकता हे रस्ता पण पूर्ण आता झाडाने आणि धरणाने सगळं हे गेलेलं आहे. पाणी बघा, पाणी आता धरण लागले, किती जोराने पाणी जाते. पुढे जाऊन दाखवलं असतं पण तुम्हाला आता मी जाऊ शकत नाही पुढे इथून.
तर असं काहीसं आहे बघा इकडे वातावरण. पाहू शकता, इथनं वाट होती. आता हे चिखलामुळं काय इथनं जायला येत नाही, सगळी झाडं बिळानं सगळं व्यापलेलं आहे. आणि धरण चालू झाल्यामुळं कंटिन्यू यातनं पाणी जात असल्यामुळं काय यातून गाडी जाण्याची शक्यता कमी येते. इकडं पण तशीच परिस्थिती झाली आहे. यातनं पण पहिलं वाहनं जात होती. मी यातूनच गाडी घेऊन आलोय बघा. तर कोकणाची फील आहे का नाही एकदम नादखुळाशी आमच्या गावामध्ये. कोकणात सुद्धा असंच असते, कंटिन्युअस पाऊस बारीकसा आणि दाट जंगल, असं दाट झाडी असतात आणि अशीच घसरडाची वाट, नीट रस्ता नसतात व्यवस्थित. तर असं आहे. आज जाऊन दाखवलं असतं पण आज जाता येत नाही, खूप चिखल आहे, त्यामुळे मी तुम्हाला आत काय जाऊन दाखवत नाही, इथूनच दाखवतोय. धरण पण चालू झाले, जोरदार असं पाणी लागले. पाहू शकता इकडे असंच सगळं वातावरण आहे. आणि मी आता जाऊन पटापटा गवत काढतो, गवत घेऊन जातो, कारण जर पाऊस चालू झाला, आता पण चालूच आहे बारीक, पाहू शकता दिसणार नाही तुम्हाला, बारीक पाऊस चालूच आहे आता सुद्धा. पटापटा काढतो, जर जास्त आला तर मी सुद्धा अडकून बसेल इथंच पावसात, सगळं जायलाच नाही काही नाही, भिजायचं काम होईल. पटापट आता गावात तोडायला चालू करतो.
आणि मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही इकडं एवढं गवात तोडले मी, त्याच्याबरोबरीन होतं तिथंपर्यंत तोडत नेले. आता एवढं गाडीवर घालून घ्यायचं, तर गाडी लावली आहे, गाडीवर टाकायचं आणि घेऊन जायचं. आणि जर पाऊस चालू आहे, तुम्हाला एक मित्रांनो मजा दाखवू काय? मजा म्हणजे हे बघा पाणी कसं पडतंय, तापी हलवली का पाणीच पाणी पडतंय. मला मजा दाखवायचं वाटणे, मीच भिजते राहत्यात. चालू करतो पटापट टाकायला हे गाडीवरती. तर शेवटी मित्रांनो गवात काढून झालेलं आहे माझं, पाहू शकताय गाडीवर पण भरून घेतले, फुल्ल भरले गवतानं. एवढीच जागा राहिली तेवढ्यापासून जायचं. भरपूर गावात झाले, 2 दिवसात न्यायला लागणार नाही. आणि बघू शकताय भिजलं सगळं अंग पण गवत टाकून, शर्ट सगळा वल्ला केच झाला. अरे झाले आता गाडीवर गवत बिवत टाकून. चला हळूहळू जातो आता घरला, कारण रोड खूपच घसरटीचा आहे, त्यामुळे सावकाश जावं लागणार आहे. चला जातो.